Audio Jungle.
नमस्कार, मी सुनील बनसोडे, बुलंद आवाजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी बहुजन वंचित आघाडीचे जनक प्रकाश आंबेडकर हे भाजपाची बी टीम म्हणून काम करत असल्याचा आरोप केला होता. यावर अगोदर बटीक कोण झाले हे त्यांनी सांगितले पाहिजे, नंतर पाहूया बी टीमची चर्चा. मतदारापैकी 50% मतदार हा आता आमच्याकडे आहे. कुणी कितीही टीका केली तरी आम्ही प्रत्युत्तर देणार नाही, मतदार त्याचं प्रत्युत्तर देईल. विरोधकांनी आमच्यावर जोरदार टीका करावी, त्यामुळे आमचाच 1-2% मतदानात वाढ होत असल्याचे मत बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले. ते लातूर येथील बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार राम गारकर यांच्या प्रचार व कार्यकर्त्याच्या बैठकीनिमित्ताने लातूरला आले होते.
पहिल्यांदा असं आहे की बटीक कोण झाले हे पहिल्यांदा त्यांनी सांगितलं पाहिजे. बटीक झाल्यानंतर मग बी टीमची चर्चा होते. बटीक हे स्पष्ट झाल्याशिवाय बी टीमची चर्चा होतच नाही. त्याच्यामुळे आज आम्ही असं एवढं सांगू शकतो की मतदारांपैकी 50% मतदार हा आमच्याकडे आता आहे. त्याच्यामुळे आम्ही असं कम्फर्टेबल आहोत. कोणीही कितीही टीका केली तरी आम्ही प्रतिउत्तर त्याचं देणार नाही आहोत, का मतदारच त्याचं प्रतिउत्तर देणार आहे. मी एवढंच म्हणणार आहे आमच्या विरोधकांना की तुम्ही अजून आमच्यावरती टीका करा, जोरदार टीका करा. कारण ते जेवढं जोरदार टीका करतील आणि जेवढे ताकदीने टीका करतील तेवढं आमचं 1-1 2-2% मतदान वाढतंय. त्याच्यामुळे त्यांनी टीका करावी अशी मी त्यांना आमंत्रणच करतो.
धर्माच्या नावावर ज्यांनी संविधान बुडवण्याचं काम केलं त्यांना प्रकाश आंबेडकर मदत करत असल्याचा आरोप सोलापूर इथं सुशीलकुमार शिंदे यांनी केला होता. यावर मिश्किलीने बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी उत्तर देतो, आता सामना रंगणार आहे अशी प्रतिक्रिया देत अप्रत्यक्ष सोलापुरातून लोकसभा निवडणूक लढवण्याचे सुचवले आहे.
महाराष्ट्रभराचं असणारं चित्र आहे की वंचित बहुजन आघाडी आणि सेना BJP आघाडी याच्यामधलीच लढत आहे. जिथे शरद पवारांसारखा व्यक्ती माढामध्ये आम्ही विजयराव मोरे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. BJPचा अजून कोणीही उमेदवार नाही. शरद पवार स्वतःहून उमेदवारी जाहीर करतात आणि स्वतःहून नंतर माघार घेतात. ते माघार घेण्याच्या ह्याच्यामध्ये जो सर्वे करण्यात आला होता त्या सर्वेमध्ये विजय मोरे यांना 50%वरती दाखवण्यात आलं होतं, NCP हे 30%वरती दाखवण्यात आलं होतं आणि BJP हे 20%वरती त्या ठिकाणी दाखवण्यात आलं होतं. तेव्हा हे 20% हा जो फरक आहे, वंचित बहुजन आघाडीला जो 50% आहे आणि NCPला जो 30% आहे, हा 20% महिन्याभरात भरता येणार नाही म्हणून त्यांनी माघार घेतली अशी असणारी परिस्थिती.
आपल्यासमोर सोलापूरसह नागपूर, अकोला, मुंबई हे पर्यायी उपलब्ध असून उद्यापर्यंत निर्णय जाहीर होईल असे सांगितले आहे.
काँग्रेसनी ज्यांना कोणाला उमेदवारी दिलेली आहे त्यांचंही मी असणारा आदर करतो, सन्मान करतो. नाही, प्रत्युत्तर मी देतोय ना, प्रत्युत्तर आत्ता नाही, सामना होणार तो.
सोलापूर का अकोला?
हा, सोलापूर, अकोला, नागपूर, मुंबई असे आमचे 4 शिल्लक राहिलेले आहेत.
सोलापूर का अकोला? आपण नेमकं कुठून करणार आहोत?
ते आज आम्ही संध्याकाळी बसतो होते की अण्णारावना घेऊन चाललोय मी आता, तेव्हा आम्ही चारही उमेदवार जे कोण कोण लढणार आहेत ते फायनल करून उद्या सकाळपर्यंत आपल्या सगळ्यांना कळून जाईल.
ठीक आहे. सुशील कुमार शिंदे बरोबर सामना रंगणार.
मुंबईतही रंगेल.
Ramesh Londhe, Buland Aawaj news, Latur.